नमस्कार, मी DEVDATTA BHOSALE, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही असे पॉईंट्स बघणार आहोत ज्यात मी तुम्हाला सांगेन की तुमचं मेंदूचं आरोग्य कसं राखावं आणि मेंदूच्या आरोग्याला मेंटेन करणं हे आत्ताच्या काळात खूप महत्त्वाचं झालेलं आहे. कारण जसे आपले हात पाय आणि बाकीचे अवयव असतात तसं मेंदूही देखील आपल्या बॉडीचा एक खूप महत्त्वाचा असा अवयव आहे आणि त्याच्याकडे I think जास्त लक्ष दिलं जात नाही. आणि तसेच आपण काही सवयी आपल्या आयुष्यातल्या आपण चेंज करू शकतो किंवा जसे ज्या सवयी आपल्या आयुष्यात आपण ऑलरेडी करतोय आणि त्याचे काय दुष्परिणाम होत आहेत या सर्व गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटला मी तुमच्यासाठी एक बोनस पॉईंटसुद्धा घेऊन आलेलो आहे आणि तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला पॉईंट आहे टेक्नॉलॉजिकल यूज. तर दोन हजार पंचवीसमध्ये मोबाईल फोन्स, गॅजेट्स, टेक्नॉलॉजी हे आपल्या आयुष्याचे एक अविभाज्य भाग झालेले आहेत. नव्वद टक्के जितक्या ॲक्टिव्हिटी आपण आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये करतो त्या कुठे ना कुठेतरी मोबाईलच्या अवतीभोवतीच आहेत. तर ह्याचा यूज रेग्युलेट कसा करावा, तर याचं एक उदाहरण म्हणजे असं की सकाळी उठल्यानंतर खूप जणांना त्यांचा मोबाईल फोन त्यांच्या हातात लागतो. लोक अलीकडे ब्रश नाही शोधणार किंवा फ्रेश नाही होणार, पण त्यांना त्यांचा मोबाईल फोन पहिल्यांदा हातात लागतो. आणि याच मोबाईल फोनच्या यूजमुळे जेव्हा तुम्ही सकाळी उठलेले असता तर त्याचा मेंटल तुमच्या हेल्थवरती, तुमच्या ब्रेनच्या आरोग्यावरती याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय होतोय याच्याबद्दल लोकांमध्ये खूप कमी अवेअरनेस आहे. सायंटिफिक स्टडीमध्ये असं दिसून आलं होतं, जेव्हा ब्रेन वायरिंगवरती स्टडी झाला होता, तर जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपला मेंदू चार वेगवेगळ्या स्टेजमधून पार होतो तुमच्या फुल अलर्ट स्टेजवर जाण्याच्या आधी. तर जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपला मेंदू डेल्टा स्टेटमध्ये असतो. त्यावेळी आपला ब्रेन एक रेस्टफुल स्टेटमधून थेटा स्टेटकडे जात असतो, म्हणजे एक रेस्टफुल स्टेटपासून ड्रीमी स्टेटकडे, जिथे आपण अजूनही इन्फॉर्मेशन प्रोसेस करायला सुरुवात नाही केलेली. तर यानंतर from the theta state your brain will move to the alpha state, जिथे आपला ब्रेन हळूहळू अलर्टनेस यायला चालू होते आणि इन्फॉर्मेशन प्रोसेस करायला चालू होतो. आणि लास्ट स्टेज असते जी बेटा स्टेट, जिथे आपला मेंदू टोटली अलर्ट असतो आणि इन्फॉर्मेशन प्रोसेस करत असतो. तर जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि डायरेक्ट तुमचा मोबाईल फोन हातात घेता तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या ब्रेनवरती असा आहे की तुमच्या ब्रेनचं जे स्टेज आहे, जे रॅपिड ट्रान्झिशन होतं जे डेल्टा स्टेटपासून डायरेक्ट बेटा स्टेटमध्ये, त्यामुळे तुमच्या मेंदूवरती अननेसेसरी स्ट्रेस टाकला जातो. त्यामुळे तुमचे कॉर्टिसॉल लेवल वाढतात, तुमच्या डोपमिन लेवलमध्ये स्पाईक होऊन नंतर ते क्रॅश होतात आणि यामुळे याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो तुमच्या टोटल डेच्या प्रोडक्टिव्हिटीवरती.
तर हे टाळण्यासाठी तुम्ही एक सिम्पल गोष्ट करू शकता. रिसर्चर्सनी सांगितलं आहे की सकाळी उठल्यानंतर एक ते दीड तासाच्या नंतरच तुम्ही मोबाईल फोन किंवा तुमचे गॅजेट्स आहेत याच्या संपर्कात व त्यांचा यूज करा. दुसरी गोष्ट जी तुमच्या मेंटल हेल्थवरती इम्पॅक्ट करत आहे नेगेटिव्हली, ती म्हणजे तुमची अपुरी झालेली झोप. झोप जर तुमची पूर्ण होत नसेल आणि त्याचा तुमच्या definitely throughout the day तुमच्या मूड लेवल्सवरती, तुमच्या प्रोडक्टिव्हिटी लेवलवरती त्याचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट होणारच होणार. कारण जेव्हा तुमची झोप पूर्ण होत नाही तेव्हा तुमची बॉडी कॉर्टिसॉल लेवल वाढवते. त्या कॉर्टिसॉल हा असा हॉर्मोन आहे जो त्याला स्ट्रेस हॉर्मोन देखील म्हटलं जातं. कारण कॉर्टिसॉल जेव्हा रिलीज होतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये खूप स्ट्रेस तयार झालेला असतो. तर त्या कॉर्टिसॉल लेवलची हेल्दी लेवल मेंटेन करणं खूप गरजेचं आहे आपल्या ओव्हरऑल कॉन्सन्ट्रेशनसाठी, तुम्हाला मूड अपलिफ्टिंगसाठी. तर यासाठी एक सिम्पल हॅक द्यायचं झालं तर जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये अँड्र्यू ह्युबरमन नावाचे ऑप्थॉलॉजिस्ट आणि न्यूरोलॉजिस्ट आहेत, त्यांनी एक सर्वे केला होता. त्यांनी तीन ते चार लोकांवरती कंटिन्यू नजर ठेवून एक स्टडी केला होता. त्यात असंच आढळून आलं की जी लोकं सकाळी उठल्यानंतर पाच ते दहा मिनटं सूर्यकिरण जे सकाळी कोवळं ऊन असतं त्याला एक्सपोज होतात, त्याला तुमच्या त्याच्या संपर्कात येतात, तर त्यात दिसून आलं की त्यावेळी तुमची बॉडी एक हेल्दी लेवल ऑफ कॉर्टिसॉल तुमच्या बॉडीमध्ये इन्क्रीज करते. त्यानंतर डोपामिन लेवल्स ही बॅलन्स आउट होतात आणि सेम टाईम त्यामुळे एक असा फायदा आहे की तुमची जी सर्कॅडियम रिदम आहे, सर्कॅडियम रिदम म्हणजे या पृथ्वीवरती जितकेही जीव आहेत तर त्यांच्यामध्ये एक नॅचरल क्लॉक आहे. ती नॅचरल क्लॉक रिस्पॉन्सिबल असते आपल्या झोपेसाठी, आपल्या पचनासाठी आणि ओव्हरऑल बॉडीच्या फंक्शनसाठी. तर ती सर्कॅडियम रिदम फिक्स होण्यास मदत होते आणि त्याचा फायदा असा की रात्रीच्या वेळी जेव्हा सनलाईट कमी होईल किंवा लाईट्स कमी होतील, नॅचरली ऑटोमॅटिकली तुमच्या बॉडीमध्ये मेलेटोनिन नावाचं केमिकल रिलीज होईल आणि मेलेटोनिन हे रिस्पॉन्सिबल असतं आपल्याला डीप स्लीपच्या स्टेटमध्ये घेऊन जाण्यासाठी, गाढ झोपेच्या स्टेजमध्ये घेऊन जाण्यासाठी. तर ह्या सिम्पल हॅक तुम्ही करू शकता. पाच ते दहा मिनटं सकाळी तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये जाऊ शकता आणि डेफिनेटली याचा तुमच्या झोपेवरती आणि तुमच्या मेलेटोनिन लेवल फिक्स करण्यासाठी खूप मदत होईल. तिसरी सवय आहे जी तुमच्या ब्रेन हेल्थला खराब करण्याचं काम करत आहे, ते म्हणजे तुमचं न्यूट्रिशन. कुठल्या प्रकारचं अन्न तुम्ही सेवन करता हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खराब अन्न खात असाल किंवा तुम्ही जास्तीत जास्त कोल्ड्रिंक्स आणि बर्गर्स आणि सॅच्युरेटेड फॅट असलेली फूड्स खात असाल तर एक रिसेंट स्टडी केला गेला होता जो जो की आपल्या पोटामध्ये जे बॅक्टेरिया असतात, गट बायोम असतात त्याच्यावरती. आणि यात दिसून आलं की जेव्हा आपल्या बॉडीमध्ये बॅड बॅक्टेरिया इन्क्रीज होतात तर त्याचा आपला डायरेक्ट इम्पॅक्ट होतो आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती. सेंट्रल नर्वस सिस्टीमचं काम असतं की आपली जी गॅस्ट्रोनॉमी आहे, आपली पचनसंस्थेची जी सिस्टीम आहे ते आणि आपल्या ब्रेनमध्ये जो ॲक्सिस आहे त्याच्यातील सिग्नलिंगचं काम करायचं. आणि या बॅड बॅक्टेरियाचा डायरेक्ट इम्पॅक्ट या सिग्नलिंगवरती होतो. याच्यामुळे सिग्नलिंग प्रॉपर न झाल्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये एनर्जी लेवल्स कमी होतात, तुमच्या मूडमध्ये रेग्युलेशन खराब होतं आणि टोटल तुमच्या एनर्जी लेवल्स आणि मूडमध्ये जर रेग्युलेशन नसेल तर डेफिनेटली तुमच्या मोटिवेशनवर त्याचा इम्पॅक्ट होणार, तुमच्या विल पॉवरवर त्याचा इम्पॅक्ट होणार आणि टोटल प्रोडक्टिव्हिटीवरती त्याचा परिणाम होणार. तर यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जास्तीत जास्त जे अन्न तुम्ही घेता ते तुम्ही घरच्या जेवणावरती आणा. जास्तीत जास्त तुम्ही घरचं खायचा प्रयत्न करा. मी म्हणेन की नाईंटी फाय पर्सेंट तुम्ही घरचं खाल्लं पाहिजे आणि यामुळे तुमचे गट बायोम लेवल चांगल्या होतील, गट बॅक्टेरिया लेवल तुमच्या बॉडीमध्ये गुड बॅक्टेरिया वाढतील आणि यामुळे तुमच्या ब्रेन हेल्थसाठीही त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. आणि ऑल्सो तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुमच्या अन्नामध्ये प्रॉपर न्यूट्रिशन आहे, त्याच्यामध्ये झिंकचं प्रमाण किती आहे, आयर्नचं प्रमाण किती आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व किती आहे, ओमेगा थ्री किती आहे, कारण हे सगळे जे न्यूट्रिशन्सचे फॅक्टर्स आहेत ते रिस्पॉन्सिबल असतात ब्रेन हेल्थ मेंटेन करण्यासाठी. चौथा आणि खूप महत्त्वाचा पॉईंट असा आहे की तो फिजिकल एक्सरसाइज. तुमच्या फिजिकल एक्सरसाइजचा तुमच्या ब्रेन हेल्थवरती खूप चांगला परिणाम होतो. जर तुम्ही फिजिकल एक्सरसाइज करत असाल तर तुमच्या कॉन्फिडन्स लेवलमध्ये, तुमच्या ओव्हरऑल कॉन्सन्ट्रेशन लेवलमध्ये, ध्यान केंद्रित करण्याच्या क्षमतेमध्ये, तुमच्या मूड एलिव्हेशनमध्ये खूप याचा चांगला इम्पॅक्ट होतो. कारण तुम्ही जर पाहिलं तर अश्मयुगात जे आपले पूर्वज होते तर त्यांना खूप श्रम घ्यायला लागत होते, खूप वजन उचलायला लागायचं, खूप चालायला लागायचं त्यांच्या बेसिक नीड्स कंप्लीट करण्यासाठी. पण आपल्या सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे आपली हालचाल, आपल्या बॉडीच्या ॲक्टिव्हिटीज कुठे ना कुठेतरी कमी झालेल्या आहेत. तर याचा आपल्या जेनेटिक जी कोडिंग आहे, त्याच्यात जी मेमरी आहे आपल्या पूर्वजांनी केलेल्या ज्या सर्व ॲक्टिव्हिटीजची, तर आपण आपल्या बॉडीशी काहीतरी वेगळं करतोय असं आपण आयुष्य जगतोय ते कम्प्लिटली ऑपोजिट आहे त्यांच्या ज्या लाईफस्टाईलपासून. तर फिजिकल जे आपले ॲस्पेक्ट्स आहेत, जे आपले बॉडीचे ऑर्गन्स आहेत, हे काम करण्यासाठी तयार झाले आहेत. जर याचा आपण यूज करत नसेल तर डेफिनेटली याच्यामध्ये ॲट्रोफी येणार, आपले मसल्स, आपले बोन्स कमकुवत होणार, कारण याचा वापरच जास्त होत नाही आहे. तर याची ब्रेन हेल्थवरती तितकाच नेगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. जर तुम्ही एक्सरसाइज करत असाल कंटिन्युअसली, जर तुम्ही कार्डिओ करत असाल, जर तुम्ही some type of resistance training, weight lifting करत असाल, तर त्याच्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये बी डी एन एफ नावाचं प्रोटीन जनरेट होतं, म्हणजेच ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉपिक फॅक्टर. हे प्रोटीन रिस्पॉन्सिबल असतं आपल्या सेल्समधल्या कनेक्शन्सला स्ट्रॉंग करण्यासाठी आणि हे आपल्या मणक्यामध्ये म्हणजे आपल्या स्पायनल कॉर्डमध्ये जनरेट होतं. तर हे तुमच्या ब्रेनमधल्या पेशींचं कनेक्शन्स, सिनाप्सिस वाढवतं. याच्यामुळे काय होतं, तुमच्या मेमरीमध्ये जे डिक्लाइन येणार आहे over the period of time, जसं तुमचं वय वाढत जाईल किंवा जे मेंटल इश्यूज लोकांना फेस करावे लागतात ते कमी करण्यास, ते टाळण्यास याच्यातून मदत होते. तर फिजिकल एक्सरसाइज हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे चार पॉईंट्स आहेत ज्यामध्ये आपण करेक्शन करू शकतो आणि आपल्या मेंदूच्या आरोग्याला इम्प्रूव्ह करू शकतो किंवा त्याला राखू शकतो. तर पहिला पॉईंट आपला होता तो आहे म्हणजे मोबाईल फोन आणि टेक्नॉलॉजीचा कितपत यूज करावा आणि कधी यूज करावा. सेकंड थिंग आहे ती म्हणजे तुमची झोप आणि त्याचे होणारे तुमच्या मेंटल हेल्थवरती होणारे परिणाम. तिसरी गोष्ट आहे ती आहे म्हणजे तुमचे फूड चॉईसेस. तुमचे फूड चॉईसेस कसे रिस्पॉन्सिबल असतात तुमच्या मेंदूच्या आरोग्यासाठी. चौथी गोष्ट आपण डिस्कस केली ती म्हणजे आहे फिजिकल एक्सरसाइज आणि फिजिकल एक्सरसाइजचे तुमच्या मेंदूच्या आरोग्यावरती होणारे फायदे. तर जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं की तुमच्यासाठी एक बोनस पॉईंट मी घेऊन आलेलो आहे. याला मी बोनस पॉईंट्स का म्हणतोय, कारण हा पॉईंट ॲक्च्युली हे मी स्वतः इम्प्लिमेंट करून पाहिलेला आहे over the period of thirty days consistently. जसं की मी अगोदर उल्लेख केला होता, अँड्र्यू ह्युबरमन म्हणून एक न्यूरोबायोलॉजिस्ट आहेत स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये, तर त्यांचाच एका स्टडीमध्ये असं आढळून आलेलं आहे की जेव्हा तुम्ही कन्सिस्टंटली थंड पाण्याने आंघोळ करता, म्हणजे कोल्ड शॉवर्स, कोल्ड टेम्परेचरला स्वतःला एक्सपोज करता, तर तुमच्या बॉडीमध्ये, त्यांच्या तुमच्या मेंटल हेल्थमध्ये, तुमच्या फिजिकल हेल्थमध्ये त्याच्या दोन्हीचे फायदे आहेत. मेंटल हेल्थबद्दल बोलायचं झालं, तुमच्या ब्रेन हेल्थबद्दल बोलायचं झालं तर एन्डॉर्फिन्स आणि नॉरपिनफ्राईन नावाचे जे केमिकल्स असतात ते तुमच्या बॉडीमध्ये त्यावेळी रिलीज होतात. एन्डॉर्फिन्स हे असं केमिकल आहे जे रिस्पॉन्सिबल असतं तुमच्या बॉडीच्या कम्फर्टसाठी, तुम्हाला रिलॅक्सेशनसाठी. आणि नोरेपिनफ्राईन हे नावाचं जे केमिकल असतं ते तुमच्या बॉडीचे फाईट आणि फ्लाईट, फाईट अँड फ्लाईट म्हणजे जेव्हा तुमची बॉडी एक्सेसिव्ह स्ट्रेसमध्ये असते किंवा अशा सिच्युएशनमध्ये असते की जिथे आपल्याला आपला स्वतःचा जीव वाचवायचा आहे, त्यावेळी डिसिजन मेकिंग करण्यासाठी किंवा रिॲक्शन देण्यासाठी ॲप्रोप्रिएट आपलं केमिकल जे रिस्पॉन्सिबल असतं ते नोरेपिनफ्राईन, तर ते at the same time release होतं. तर यामुळे याचा फायदा असा आहे की तुमची डोपामिन लेवल्स जे सस्टेनेबिलिटी आहे, म्हणजे एक्सटेन्सिव्ह पिरियड ऑफ टाईम तुमचं डोपामिन एका कॉन्स्टंट लेवलला राहतं आणि डोपामिन कॉन्स्टंट लेवलला राहिल्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तुमचं अलर्टनेस वाढतं आणि ॲट the same time तुमची will power वाढते. कारण जेव्हा तुम थंड पाणी तुमच्या अंगावरती पडतं, तुमचं सेंट्रल नर्वस सिस्टम ॲक्टिव्ह होते आणि ॲक्टिव्ह झाल्यामुळे एक व्हॉलंटरी स्ट्रेसमध्ये तुम्ही स्वतःच्या बॉडीला एक्सपोज करता आणि त्या स्ट्रेसमध्ये स्वतःला काम ठेवण्यासाठी तुमच्या ब्रेनला आपण ट्रेनिंग देण्याचं काम करतो. तर ही थंड पाण्याने आंघोळ करणे ही खूप सोपी गोष्ट आहे जी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकता आणि याचे म्हणजे सायंटिफिक फायदे दिसून आलेले आहेत. आणि खूप लोकांनी I think video तुम्ही जर यूट्यूबवर पाहिलं तर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ सापडतील याच्याबद्दल डिस्कस करताना. आणि तुम्हाला याच्याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल, तुमच्या ब्रेन हेल्थला अजून कसं तुम्हाला इम्प्रूव्ह करता येईल किंवा त्याची हेल्थ कशी अजून मेंटेन ठेवण्यात येतील, तर तुम्ही अँड्र्यू ह्युबरमन यांचं चॅनल यूट्यूबवरती चेकआउट करू शकता. ह्युबरमन पॉडकास्ट असं यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. मी त्याचं लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करीन नक्कीच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे दिसून आलं आहे की इतके चांगले व्हिडिओ बनवून सुद्धा माझ्या व्हिडिओजला तितका रीच हवा तितका मिळत नाही आहे. तर मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करेन की अशा प्रकारचे नवनवीन विषयांवरती व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर प्लीज माझ्या चॅनलला शेअर करा आणि लोकांमध्ये याच्याबद्दल अवेअरनेस वाढू दे यासाठी या व्हिडिओला लोकांमध्ये शेअर जर तुम्ही केलं तर असे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला अजून प्रोत्साहन मिळेल आणि असे नवनवीन विषय मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.